उपवासासाठी आज आपण पाहणार आहोत फक्त एक चमचा तुपात मऊ आणि लुसलुशीत भगरीचा म्हणजेच वरईचा शिरा. कधी कधी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि जर तुम्हाला काही स्वीट खायचे असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि हा शिरा अगदी झटपट तयार होतो. चॅनेलवर नवीन असाल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी घेतली आहे एक वाटी भगर. भगर ही जाड असते, त्यामुळे आपण हे मिक्सरमधून रवा बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतल्यानंतर पहा आपल्याला अशा प्रकारे पीठ पाहिजे. आता काय करायचं फ्रेंड्स, एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये मी टाकते एक चमचा चांगले तूप. जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे जे उपवासाचे तेल आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. तूप पगळले की ह्यामध्ये मी टाकते आपण जे बारीक करून घेतले होते ते भगरीचे पीठ. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे सतत परतत भाजून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे ह्या पिठाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. जोपर्यंत ह्या पिठाचा खमंग असा स्मेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, सतत हलवत पाच मिनिट भाजल्यानंतर ह्या पिठाचा खमंग असा वास सुटला आहे. ह्या स्टेजला मी गॅस बंद करते. एका प्लेटमध्ये मी हे पीठ काढून घेते. आता त्याच कढईमध्ये पाव चमचा तूप टाकून त्यामध्ये मी छोटी अर्धा वाटी खोबऱ्याचा किस एक ते दोन मिनिट सतत परतत भाजून घेत आहे. एक ते दोन मिनिट मंद आचेवर भाजल्यानंतर हा किस मी ह्या पिठामध्येच काढून घेत आहे. भगरीचे पीठ आणि हा किस मिक्स करून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण शिरा बनवणार आहोत. कढई परत गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी टाकते ज्या वाटीने आपण भगर घेतली त्याच वाटीने एक वाटी साखर. तुम्हाला जर इथे गोड जास्त आवडत नसेल तर अर्धा वाटी तुम्ही साखर घालू शकता. तर मी इथे घालते आता अर्धा वाटी पाणी. पाण्याऐवजी इथे तुम्ही दुधाचा वापर करू शकता. पाणी घातल्यानंतर लगेचच मी ह्यामध्ये जायफळ किसून घालून घेत आहे. इथे तुम्ही जायफळऐवजी अर्धा चमचा वेलची पूड घालू शकता. साखर फक्त ह्यामध्ये मेल्ट होईपर्यंत आपण हे मध्यम आचेवर होऊन देऊयात. चमच्याने सतत हलवत राहायचे जेणेकरून ही साखर ह्यामध्ये लवकर मेल्ट होईल. साखर आता छान प्रकारे मेल्ट झाली आहे. लगेचच आपण ह्यामध्ये वरईचे पीठ आणि जे खोबऱ्याचा किस आपण एकत्र करून घेतला होता ते घालूयात आणि चमच्याने बारीक गॅसवर सतत हलवून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपल्याला साखरेचा एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, फक्त साखर ह्यामध्ये मेल्ट झाल्यावर लगेचच आपण ह्यामध्ये वरईचे पीठ घालून घेणार आहोत. तर हे मिश्रण तुम्हाला सध्या पातळ जरी वाटत असले तरी एक पाच मिनिटात हे मिश्रण पूर्णपणे घट्ट होते आणि आपला शिरा तयार होतो. पाच मिनिट मी हे सतत हलवून घेत आहे.
पाच मिनिट सतत हलवल्यानंतर पहा फ्रेंड्स, तुम्हाला इथे आपले मिश्रण हे घट्ट झालेले दिसत असेल आणि आपला वरईचा शिरा तयार आहे. या स्टेजला आपण करूया गॅस बंद आणि सर्विंगसाठी एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा शिरा अगदी झटपट आणि मऊ लुसलुशीत असा तयार होतो, त्यामुळे एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी आणि नवीनच रेसिपी दाखवली आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.